मुख्यमंत्री वयोश्री योजनेत शहरात ठिकठिकाणी शिबिरे. ज्येष्ठांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हाधिकारी अजित कुमार यांचे आवाहन. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ अकोला जिल्ह्यातील अधिकाधिक ज्येष्ठ नागरिकांना करून देण्यासाठी प्रत्येक तालुका, मनपा व नगरपालिका स्तरावर दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजतापासून आयोजित करण्यात आलेल्या शिबिरांना चांगला प्रतिसाद मिळाला असून रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी ठिकठिकाणी विशेष शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराद्वारे विशेष शिबिरांच्या माध्यमातून विविध विभागांच्या समन्वयाने गरजूंच्या अर्जाची पूर्तता करून घेण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांनी अर्ज करून योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी केले आहे. सर्व तालुका, मनपा, नगरपालिका स्तरावर शिबिरांच्या कार्यवाहीसाठी तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषद मुख्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी व गृहपाल यांना जबाबदारी देण्यात आली आहे. शिबिरांचे आयोजन करून योजनेचे अर्ज ग्रामसेवक व तलाठी यांच्यामार्फत परिपूर्ण भरून घेण्यात येत आहेत. अर्जदाराला आवश्यक प्रमाणपत्र देण्यासाठी आरोग्य अधिकारी शिबिरात उपस्थित आहेत. अकोला मनपा स्तरावरही नागरी आरोग्य केंद्र व आयुष्यमान आरोग्य मंदिर तसेच जिल्ह्यातील विविध प्राथमिक आरोग्य केंद्रांवर वयोश्री योजनेचे अर्ज भरून घेण्यात येत आहेत. जास्तीत जास्त व्यक्तींना या योजनेचा लाभ व्हावा असे प्रयत्न होत असल्याचे जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी सांगितले आहे.